अर्धापूर शहराला तळ्याचे स्वरूप आले असून अर्धापूर शहरातील तहसील चौक ते बसवेश्वर चौकपर्यंत आपण पाहू शकता की कशा प्रकारे रस्त्यावर पाणी आले. त्यामुळे अनेकांना रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुकानामध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात मालाचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी बघू शकता की आपण या ठिकाणी पाहू शकता की कमराच्या वरपर्यंत पाणी साचल्याने अनेक दुकानामध्ये पाणी शिरत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे पाण्यातून गाड्या काढून मार्ग काढीत आहे. काय ते रस्ता, काय ते विकास, सर्व काही ओकेच कार्यक्रम. शहरातील बुलढाणा बँक, भारतीय स्टेट बँकच्या बाजूला आपण बघू शकता कशा प्रकारे पाणीच पाणी झाले आहे. गाड्या जोरात जात असल्याने गाड्याच्या हेलपाटाने अनेक घरात पाणी घुसत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की वाहन चालकांना जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागत आहे. अर्धापूर शहरातील भारतीय स्टेट बँक ते बसवेश्वर चौक रस्ता, देशमुख पेट्रोल पंपापाशी परिस्थिती पाणीच पाणी चोहीकडे. वाहनाच्या हेलकाव्याने आजूबाजूला असलेल्या तळघरामध्ये पाणी जात असल्याने सर्व आजूबाजूच्या दुकानदारांना वाहने सावकाश चालवा अशी विनंती करून पाण्यात उभं राहावे लागत आहे. आपण बघू शकता की अर्धापूर शहरात कशा प्रकारे पाणीच पाणी चोहीकडे झाले आहे.
अनेक मोटरसायकल बंद पडत असून त्यामुळे अनेकांना मोटरसायकल लोटीत नेऊन सुरक्षित ठिकाणी लावत आहेत. शहरातील देशमुख पेट्रोल पंपाच्या बाजूला आपण पाहू शकता कशा प्रकारे तलावाचे स्वरूप आले आहे. वाहन चालक बघू शकता की कशा प्रकारे पाण्यातून रस्ता काढत आहेत.